आंबेडकर जयंती निमित्त अनेक नेत्यांकडून महामानवास अभिवादन करण्यात आलं आहे. संपूर्ण जगामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती आज साजरी होत आहे. महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीत देखील हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावरती जाऊन आज सकाळी राज्याचे खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले आणि महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप आणि स्थानिक आंबेडकरी नेत्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं आहे.
आज अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगभर साजरी होत आहे. आज आपणही चवदार तळ्यावर येऊन बाबासाहेबांना नतमस्तक झालात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही दरवर्षीच येतो, कारण आमचं ते कर्तव्य बनतं. ज्या महामानवाने या चवदार तळ्याला स्पर्श करून <clears throat> बहुजनांना जे सर्व खुलं करून दिलं आणि जे संविधान या देशाला दिलं, त्याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच जी काय प्रीती भावना आहे ते आम्ही व्यक्त करत असतो. मग वीस मार्चचा कार्यक्रम असो किंवा आजचा कार्यक्रम असतो, आमचं आद्य कर्तव्य समजतो आम्ही. आम्ही दोन युगपुरुषांना समोर ठेवून कामकाज करतो, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम हा माझ्या मतदारसंघामध्ये हे स्थान असल्यामुळे माझं पहिलं कर्तव्य बनतं की माझ्या या सर्व भीमसैनिकांना घेऊन आता संध्याकाळी आम्ही कार्यक्रम करणार. वीस मार्चला वीस मार्चला जसा कार्यक्रम झाला त्याच धर्तीवरती आम्ही संध्याकाळी क्रांतीस्तंभाजवळ हा कार्यक्रम करणार आहोत.
संपूर्ण जगभर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. आपणही महाडमध्ये चवदार तळ्याच्या अ, काठावर येऊन बाबासाहेबांना नतमस्तक होत आहे. आपण अ, काय अ, सांगाल या जयंतीबद्दल?
सर्वप्रथम मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करते. खरं तर संपूर्ण देशभरामध्ये नव्हे तर सगळ्या ठिकाणी आज जयंती उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. बाबासाहेबांचे विचार किंबहुना खऱ्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्यांनी प्राप्त करून दिला, त्यांचे विचार आज प्रत्येकापर्यंत, समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी उत्सव साजरा होत असताना करत आलेलो आहोत. आज महाडमध्ये सुद्धा ऐतिहासिक अशा चवदार तळ्यावरती आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. अभिवादन करायला इथे उपस्थित होत असताना आज जर का इथली परिस्थिती पाहिली तर निश्चितपणाने एक वेगळा ऐतिहासिक महत्त्व या परिसराला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.